दादा, अरे सात दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.
नाशिक पुणे महामार्गावर अमृतवाहिनी कॉलेजजवळ पुलाचं काम सुरू आहे. या ठिकाणी काशीनाथ त्र्यंबक गुंजाळ यांचं ऑस्करवाडी मिसळ दुकान आणि जागा आहे. त्यांच्या जमिनीचं सीमांकन निश्चित करण्यात आलं असतानाही त्यांची चोवीस फूट जागा जेसीबी लावून काढण्याचं काम महामार्ग ठेकेदार आणि अधिकारी यांनी दांडगाई करत केलंय. त्यामुळं जागा मालक काशीनाथ गुंजाळ यांनी काम बंद करून महामार्गाच्या दोनही बाजूनं सारखंच काम न करता त्यांच्या बाजूनं रुंदीकरण केलं जात आहे. यामध्ये त्यांच्या हॉटेलचं मोठं नुकसान होणार आहे. रोडच्या सेंटरपासून तीस मीटरपर्यंत जागा त्यांना दिलेली असतानाही अजून चोवीस फूट जागेत महामार्ग अधिकारी अतिक्रमण करतायत, असं काशीनाथ गुंजाळ यांचं म्हणणं आहे.
नॅशनल हायवेवाल्यांनी तीस मीटरमधल्या सेंटरपासून तीस मीटर घ्यायचं तर एकशे पंचवीस फुटावर त्यांनी इकडं मार्किंग केली. माझ्या क्षेत्रात म्हणजे जवळजवळ चोवीस ते पंचवीस फूट इकडं सरकलेले माझ्याकडं ते. आणि हे हॉटेल पाडायचं, हे करायचं, याची भरपाई तर नाहीच आहे आपल्याला. आणि रोड असा अचानक सरकतो का बुवा, जे पहिलं रोडचं काम झालं आहे त्याच्यापासून तीस मीटर घ्यायचं सोडून जास्त घेण्याचे म्हणजे याच्यात मला काहीतरी शंका वाटली म्हणून मी नकाशे पाहिले, सगळं पाहिलं. भूमिअभिलेखचे माणसं आणा तुम्ही आणि तुमचं क्षेत्र तिथं काढून घ्या, माझी कुठली तक्रार नाही त्याबद्दल. पण ते माणसं आणतच नाही, ते म्हणतात तुम्ही करायचं. म्हणजे शेतकऱ्यांनी करायचं का यांनी खात्री करून आपली शेती कुठं आहे ही पाहिली पाहिजे का शेतकऱ्यांनी सगळ्या गोष्टी करायच्या, मला सांगा तुम्ही.
आज आता आपली जागा किती जाते याच्यात?
जवळजवळ चोवीस फूट जास्त जाते.
महामार्ग अधिकाऱ्यांनी मोजणी करून माझी जागा त्यांनी काढून द्यावी अशी मागणी यावेळी काशीनाथ गुंजाळ यांनी केली आहे. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner. Doctor Pawse अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस.